इसमें या तो इनकी फोटो है ही नहीं वोटर लिस्ट पे, या फिर इतनी छोटी है पहचानी नहीं जाती। देख लीजिए, ये देख लीजिए, और ये सब नाम हैं इनके, ये सब लोग हैं जिनकी फोटोग्राफ नहीं है और या फिर दिखाई नहीं देती। और ये देख लीजिए साइड पे इन्होंने दो बारी वोट किया, अब पता नहीं इन्होंने किया या किसी और ने किया है, बट दो बार इस आईडी कार्ड पे दो बार वोट लगा है। वो जो टिक है वो पोलिंग बूथ के ऑफिसर की है। मिसयूज ऑफ फॉर्म 6, आपने सुना होगा नए वोटर्स मोदी जी को वोट करते हैं। So out of 6,50,000 total votes in the assembly of Mahadevapura, 1,00,250 votes were stolen. Duplicate voters was what, 11,000? So there are 11,000 people who are voting 3 times, 4 times, multiple times. Duplicate voters, one voter appearing multiple times on the voter list, fake and invalid addresses, voters who didn't have addresses or were just fake addresses, bulk voters in single address, one building, 50 people, 60 people, one bedroom house, but we go there, no 50 people living there, no record of those people ever having living there, one family living in that house. Invalid photos, photos which you simply cannot see or no photos existing of theirs on the polling list. And then the most interesting, misuse of Form 6.
Rahul गांधींच्या आरोपात तथ्य किती? महाराष्ट्रातील मतदारसंघात मोठे घोटाळे झालेत का? दिल्ली येथे पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींनी निवडणूक आयोगावरती चांगलीच टीका केली. या टीकेमध्ये आणि महाराष्ट्राच्या त्या मतदारसंघातल्या घोटाळ्यांमध्ये काही तथ्य आढळतंय का, याविषयी सविस्तर माहिती आजच्या घ्या समजूनच्या या भागात जाणून घेऊयात. नमस्कार, मी विश्वास तुमच्या सर्वांचं आजच्या घ्या समजूनच्या भागात स्वागत करतो. दिल्ली येथे पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधींनी निवडणूक आयोगावरती ताशेरे ओढले आहेत. ताशेरे म्हणण्यापेक्षा थेट मॅच फिक्सिंग प्रमाणे निवडणुकाच फिक्स केल्याचा थेट आरोप लावलाय. या आरोपात 5 प्रमुख मुद्दे जे राहुल गांधींनी उपस्थित केले त्या मुद्द्यांप्रमाणे महाराष्ट्रात देखील खरोखर काही घडलं होतं का? 2024च्या विधानसभा निवडणुकात खरोखरच काही भेसळ झाली होती का? याविषयीच आपण एक एक घटनेचा आढावा या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम मुख्य मुद्द्यावरती चर्चा व्हायला हवी. तो मुद्दा आहे, महाराष्ट्रात संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान मोठ्या प्रमाणात मतदान झालं. त्याची बरीच आकडेवारी निवडणूक आयोगाने जाहीर केली नव्हती.
त्यामुळे अनेक संशय निर्माण झाले होते व याच पार्श्वभूमीवरती राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाची पोलखोल केली असं म्हणायला हरकत नाही. याच घटनेच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातील कोणत्या मतदारसंघात सायंकाळी 5 नंतर अधिक तीव्र हालचाली झाल्या होत्या यावर एक नजर टाकली तर त्यात समावेश होतो तो म्हणजे पुणे, नाशिक, नागपूर, बीड, परळी, कोल्हापूर व मुंबईतील मुलुंड हा भाग. यातील कोल्हापूर ग्राह्य धरलं तर तेथे गावोगावी बोगस मतदान झाल्याची माहिती समोर येत होती. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील एकट्या अंबप गावातील 426 मतदान बोगस झाल्याचे स्पष्ट झाले होते. तसा अहवालच तलाट्यांनी तहसीलदारांना दिला होता. दुसरीकडे नाशिकमध्ये मतदान केंद्रावरती तांत्रिक अडचणीमुळे एका EVM मतदाराला दिलेले वोट हे दुसऱ्या खात्यात जात असल्याची घटना उघडकीस आल्याचा प्रकार पाहायला मिळत होता. परळी मतदारसंघात राडा मारामारी झाल्याच्या घटना घडल्या होत्या. हे अगदी निवडणुकीच्या शेवटच्या तासभर काही क्षणांमध्ये घडलं होतं. परळीतही बोगस मतदान झाल्याचे दावे समोर आले होते. पुण्यातील भोसरी येथील मतदारसंघात थेट मतदार याद्याच बोगस असल्याची तक्रार समोर आली होती. महाराष्ट्रातील 2024 विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने घटना घडल्या त्या नेमक्या राहुल गांधींनी आरोप केलेल्या प्रकारातील असं काही अंशी दिसून येत आहे. त्यांनी केलेल्या 5 प्रमुख दाव्यातील मुद्दे असे की डुप्लिकेट मतदान करते. राहुल गांधी म्हणाले, तब्बल 11,965 मतदार असे होते जे दोन वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या बूथवरती मतदान करत होते. खोटे अर्थात इनव्हॅलिड ॲड्रेस, तब्बल 40,000 मतदार असे आहेत ज्यांचे पत्ते चुकीचे आहेत. एकाच पत्त्यावरती मोठ्या प्रमाणात मतदार, सुमारे 10,000 मतदार असे आढळले आहे ज्यांचा पत्ता एकाच ठिकाणी आहे. इनव्हॅलिड फोटो, राहुल गांधी यांनी सांगितले की सुमारे 4,000 मतदार असे आहेत ज्यांचे फोटोच नाहीत. फॉर्म नंबर 6चा गैरवापर, म्हणजेच फॉर्म नंबर 6 हा असा फॉर्म आहे ज्याद्वारे कोणताही नवा मतदार, म्हणजेच ज्याने यापूर्वी कधीही मतदार ओळखपत्र काढलेलं नाही, तो आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करतो. तर मंडळी, विरोधी पक्ष असलेल्या राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे? तुम्हाला वाटतं निवडणूक आयोगाने खरोखर छुप्या पद्धतीने एक सत्ताधारी पक्षासाठी कार्य केले आहे का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. अशाच राजकीय घडामोडींसाठी परखड विश्लेषण पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. घ्या समजून आपल्या भाषेत.